Sangli ऊस दराच्या बैठकीत तोडगा न निघाल्याने ऊस दराची बैठकीतून राजू शेट्टी प्रस्ताव देऊन निघून गेले. ऊस दराच्या बैठकीत तोडगा न निघाल्याने ऊस दराची बैठकीतून राजू शेट्टी निघून गेले. SANGLI जिल्ह्यातील कारखानदारांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेवटचा प्रस्ताव दिला. या प्रस्तावाला 1 तासाची वेळ दिली आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने दर मिळवून घेऊ असं प्रशासनाला सांगण्यात आलं. SANGLI जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची आज SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी ऊस दरासंदर्भात तोडगा काढण्यासाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक बोलावली होती. कोल्हापूर फॉर्म्युला SANGLI जिल्ह्यातील कारखानदारांना अमान्य झाल्याने यावेळी जिल्ह्यातील कारखानदारांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेवटचा प्रस्ताव दिला आहे. 12.5% जास्त रिकव्हरी ज्या कारखान्याची आहे त्यांनी 3250 रुपये द्यावा आणि 12.5पेक्षा कमी रिकव्हरी आहे त्यांनी 3200 रुपये दर द्यावा आणि दुष्काळी पट्ट्यातील कारखान्यांनी 3100 रुपये दर द्यावा. याच्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. राजू शेट्टी यांनी दिला कारखानदारांना शेवटचा इशारा.
हेच आम्ही वारंवार त्यांना विचारतोय. कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यामध्ये भौगोलिक फरक फारसा नाही आहे. ज्या कारखान्याची पहिली उचल आम्ही 3150 रुपये मान्य केलेली होती, त्या कोल्हापूरच्या संताजी घोरपडे कारखान्यानं आज पुन्हा 3250 रुपये जाहीर करून त्याचा भरणासुद्धा केलेला आहे. म्हणजे एका बाजूला हे चित्र दिसतं आहे आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना पैसेच द्यायचे नाहीत ही मानसिकता दिसते आहे. आणि म्हणून या बैठकीमध्ये मी कारखानदारांना, आणि कारखानदार फारच कमी होते, MD होते सगळे, त्यांना सुनावलं की तुमच्या या भूमिकेमुळं तुम्हाला ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पैसेच द्यायचे नाहीत, अशा प्रकारची तुमची मानसिकता ऊस उत्पादकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे हे लक्षात घ्या, असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
अजूनही कोण
ठरवून दे, ज्या अर्थी निर्णय आता घेत नाही, आम्हाला वेळ द्या असं म्हटले, त्या अर्थी निर्णय घेणारे या बैठकीला नाही ते स्पष्टच आहे. आणि कोण नाहीत बैठकीला हेही तुम्हाला माहिती आहे.
दोन कारखान्यांनी जाहीर केलं, त्यांनी काय बदल केला किंवा ते द्यायला तयार आहेत ना?
कुठल्या
दोन कारखाने जाहीर केले ते आता
नाही, त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि त्यांना आम्ही सोडणार नाही. त्यांचे आमच्याकडे लेखी पत्र आहेत, त्यांची लेखी पत्र आहेत आमच्याकडे, त्यांना सोडणार नाही.
काय बदल नाही आहे. येस.
ज्या साखर कारखान्यांची गेल्या वर्षाची रिकव्हरी ही 12.5% जास्त आहे त्यांनी पहिली उचल 3250 रुपये द्यावेत. ज्यांची 12.5पेक्षा कमी रिकव्हरी आहे त्यांनी 3200 रुपये द्यावेत. आणि दुष्काळी पट्ट्यातले जे कारखाने आहेत ज्यांची 10पेक्षाही कमी आहे किंवा 10च्या आसपास रिकव्हरी आहे त्यांना पूर्वी ठरल्याप्रमाणे 3100 द्यावेत, असा शेवटचा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि याच्या पाठीमागे आम्ही तसोबरही मागे येणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.